Paisa Paniवर आता रेग्युलरली आयपीओ अपडेट देणारे व्हिडिओ आम्ही पब्लिश करतोय. इन्व्हेस्टरला आयपीओ अप्लाय करताना जेव्हा माहिती हवी असते तेव्हा paisapani आता हक्काचं व्यासपीठ झालंय. त्यामुळं आयपीओ मध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बाकी या वर्षीचा आपण चौथा आयपीओचा व्हिडिओ घेऊन येत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरियाणामध्ये असलेली विभोर स्टील ट्यूब लिमिटेड म्हणजेच VSTL या कंपनीच्या आयपीओ बद्दल माहिती घेणार आहोत. हा आयपीओ 13 ते 15 फेब्रुवारी दरम्यान ओपन असणार आहे. कंपनीने आयपीओ साठी प्राइस बँड 141 ते 151 रुपये प्रति शेअर असा ठेवलाय आणि लॉट साईज 99 शेअर्सची असणार आहे. म्हणजे हायर प्राइस बँडला तुम्हाला एका लॉटसाठी 14,949 रुपये लागणार आहे. साधारण 20 फेब्रुवारीला ही कंपनी मार्केटमध्ये लिस्ट होईल असा अंदाज आहे. या आयपीओद्वारे कंपनी 72.17 कोटी रुपये उभे करणार आहे. हा संपूर्णपणे फ्रेश इश्यू आहे. आयपीओ मधून उभा राहिलेला निधी कंपनी वर्किंग कॅपिटल रिक्वायरमेंट आणि जनरल कॉर्पोरेट पर्पजसाठी वापरणार आहे. विजय कौशिक, विभोर कौशिक आणि सौ विजयलक्ष्मी कौशिक हे या कंपनीचे प्रमोटर्स आहेत आणि त्यांच्याकडे कंपनीचा 98.24% हिस्सा आहे. पण या आयपीओला अप्लाय करण्यापूर्वी तुम्ही काही गोष्टी चेक केल्या पाहिजेत आणि त्यात पहिली गोष्ट म्हणजे कंपनीची हिस्ट्री. या कंपनीची स्थापना 2003 मध्ये झाली होती. कंपनी विविध प्रकारचे स्टील पाईप्स आणि स्टील ट्यूब याचं उत्पादन करते. विविध हेवी इंजिनिअरिंग इंडस्ट्रीजला कंपनी आपली उत्पादने पुरवत असते आणि त्याची निर्यात सुद्धा करते. कंपनीच्या प्रॉडक्ट्समध्ये ऑइल अँड गॅस वॉटर ट्रान्सपोर्टसाठी वापरले जाणारे ERW म्हणजेच इलेक्ट्रिक रेझिस्टन्स वेल्डेड पाईप्स, शेती आणि इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रामध्ये वापरले जाणारे hot dipped galvanised pipes, primer painted pipes, याशिवाय रेल्वे, हायवे आणि रोड कन्स्ट्रक्शनमध्ये वापरले जाणारे क्रॅश बॅरियर्स यांचा सुद्धा समावेश होतो. कंपनीचा महाराष्ट्रामधील रायगड जिल्हा आणि तेलंगणातील मेहबूबनगर जिल्ह्यामध्ये दोन मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज आहेत. याशिवाय हरियाणामध्ये हिसार येथे कंपनीचं वेअरहाऊस आहे. कंपनीची production capacity 2,21,000 metric ton per annum इतकी आहे. याशिवाय कंपनी ओरिसामध्ये आणखी एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट सेटअप करते ज्याची capacity 1,20,000 metric ton per annum असेल. कंपनीने एप्रिल 2023 मध्ये जिंदाल पाईप्स बरोबर एक करार केलेला आहे. या कराराद्वारे VSTL Jindal पाईप्सला दर वर्षाला 1 लाख मेट्रिक टन एवढे फिनिश गुड्स बनवून सप्लाय करणार आहे. म्हणजे कंपनीच्या सध्याच्या प्रोडक्शन कपॅसिटीपैकी निम्म्याहून अधिक सप्लाय फक्त एका कस्टमरला सप्लाय करण्यासाठी वापरली जात आहे. ही काहीशी काळजीची बाब आहे. हा करार 6 वर्षांसाठी आहे, तो कदाचित पुढे रिन्यू केला जाऊ शकतो. या करारामध्ये VSTL कडून जिंदालला 2% टर्नओव्हर डिस्काउंट देण्यात आलेला आहे. म्हणजे दर वर्षाला जिंदालकडून मिळालेल्या ऑर्डर्सद्वारे VSTL ने ठराविक टर्नओव्हर जर गाठला तर ते जिंदालला 2% अधिकचा डिस्काउंट देणार आहेत. आधीच कंपनी कमी प्रॉफिट मार्जिनवर काम करते, त्यामध्ये आणखी हा डिस्काउंट म्हणजे जरा काळजीची बाब आहे. 2024च्या जानेवारी महिन्याअखेरीस कंपनीकडे एकूण 640 कर्मचारी आहेत. ही झाली कंपनीची माहिती, परंतु कंपनीमध्ये पैसा येतो कसा, जातो कसा ते सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. म्हणूनच कंपनीच्या रेव्हेन्यू बाबत बोलायचं झालं तर 31 मार्च 2021 रोजी 511 कोटी रुपये असलेला हा रेव्हेन्यू 31 मार्च 2023 रोजी 1114 कोटींवर जाऊन पोहोचला आहे. प्रॉफिट आफ्टर टॅक्स याच काळामध्ये 70 लाखांवरनं 21 कोटींवर जाऊन पोहोचला आहे. कंपनीच्या ॲसेट्समध्ये देखील याच काळामध्ये 172 कोटींवरनं 293 कोटींपर्यंत वाढ झालेली आहे. या दरम्यान कंपनीचे टोटल बॉरोईंग मात्र 58 कोटींवरनं 126 कोटींवर जाऊन पोहोचला आहे. हाच आकडा 30 सप्टेंबर 2023च्या तिमाहीनुसार 126 कोटींवरनं 160 कोटींवर जाऊन पोहोचला आहे. या आकडेवारीवरून कंपनीच्या रेव्हेन्यू आणि प्रॉफिट आफ्टर टॅक्समध्ये चांगली वाढ झाली आहे हे आपल्याला लक्षात येतं. ही वाढ अर्थातच आकड्यांवरनं झालेली दिसते, मात्र कंपनीचा प्रॉफिट मार्जिन 2% कमी आहे. सतत वाढलेल्या कर्जाच्या आकड्यामुळे कंपनीचा डेट टू इक्विटी रेशो 1.63 आहे, जो अर्थातच चांगला नाहीये. कंपनीचा ROE म्हणजेच रिटर्न ऑन इक्विटी 25.51% तर ROC म्हणजे रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड 16.48% आहे. हे दोन्ही आकडे चांगले आहेत. कंपनीचा PE ratio 10.17 एवढा आहे. इंडस्ट्रीमधल्या इतर स्पर्धकांच्या तुलनेमध्ये PE बराच कमी आहे. ही कंपनीच्या दृष्टीनं चांगली बाब आहे. कंपनीच्या स्पर्धकांमध्ये APL Apollo, Rama steel tube सारख्या नावाजलेल्या ब्रँडचा समावेश आहे. अशी स्पर्धा असताना एवढ्या कमी प्रॉफिट मार्जिनवर काम करत असलेली कंपनी आपला बिझनेस कसा सस्टेन करू शकेल हे पाहायला लागेल. बाकी तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहण्याचं महत्वाचं कारण म्हणजे या आयपीओला अप्लाय करावं की नाही, बरोबर? हा आयपीओ आहे मेटल सेक्टरमधला. मेटल सेक्टरमधला सध्याचा बूम पाहता या आयपीओला अप्लाय करण्यासाठी हरकत अजिबात नाही. शिवाय ग्रे मार्केटमध्ये या आयपीओचं लिस्टिंग चांगलं होईल असे संकेत आहेत. लिस्टिंग गेन सध्या साधारणपणे 50% आसपास मिळू शकेल असा अंदाज आहे. हा व्हिडिओ जो आहे तो एज्युकेशनल पर्पजने बनवलेला आहे. कोणतीही गुंतवणूक करताना तुम्ही स्वतः रिसर्च सुद्धा केला पाहिजे, तसेच तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरची मदत सुद्धा घेतली पाहिजे, कारण आपल्याला पैसा वाढवायचा आहे आणि पैसा वाढवण्यासाठी एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज. उजवीकडे दिसत असलेल्या व्हिडिओवर क्लिक करून पैसे कमावण्याच्या या महत्त्वाच्या गोष्टीची नक्की माहिती घ्या. सध्यासाठी इथे थांबूयात. पाहत राहा paisapani.